प्रभात. सकाळचे सहा वाजलेत आणि आता आम्ही चालायला सुरुवात करणार. गार वारा सुटलाय. छान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा, आज एकदम फ्रेश वाटतंय. बघूया, मस्त चालणं पण व्हायला पाहिजे आणि शिवाय चांगलं आनंदाश्रम काहीतरी मिळणार आहे एक तासानंतर. बघूया, मिळालं तर चांगलं आहे. आपण जाऊ तिथे, समजून घेऊ काय आहे, हो की नाही. महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाण्याचा प्रयत्न करायचा आहे बस. मग ते काय चालणं वगैरे होईल, होईल तसं होईल, हो की नाही. महत्वाचं ते आहे लोकांना भेटणं. छान. सगळीकडे आनंद घ्यायचा, उतरण्याचा आनंद, चढण्याचा आनंद. दोन तास झाले मस्तपैकी चा चालतोय, कुठे चढ कुठे उतार, आणि शिवाय निसर्ग सौंदर्य, घाट आणि पर्वत आजूबाजूला, रंगीबेरंगी फुलं, काय कारण नसताना ते आपल्याला आनंद देतात बघा. आणि मध्येच ते कुठे गाई वस्त्र वासरू दिसतात, कुठे शेळ्या आणि छोटी पिल्लं, ते सगळं बघून ना मी बाहेर कुठे बघायला मिळतं आपल्याला, आपल्या आजूबाजूला बघायला मिळतं का नाही, तसं बाहेर पडलं तर आपल्याला बघायला मिळतं. तो आनंद लुटण्यासाठी मी बाहेर पडलो आणि शिवाय लोकांना भेटण्यासाठी. मस्त चहा मिळालाय. चालता चालता मराठी येतं ना? हा आता आता दोन तास झाले चालून. आता आम्ही एका ठिकाणी नाश्ता घेतोय. विशेष म्हणजे या हॉटेलचे मालक आहेत ते इथे नाश्ता देतच नाही. त्यांना आम्ही सहज जरा प्रयत्न केला केला तर झालं. ते म्हणाले नाही नाही करेन, आणि तुम्ही चालत आला आहात त्यासाठी मी तुम्हाला नाश्ता करून देतो. आणि खास त्यांनी कष्ट घेऊन पोहे तयार करतायत आणि यासाठी मला फार बरं वाटतं आणि आनंद होतोय आणि मी कृतज्ञ आहे त्यांच्याविषयी. येस, पोहे छान, एकदम छान, एकदम मस्त. डोंबिवलीमध्ये यायचं विथ फॅमिली.
बर.
हा, छान वाटलं.
बरं.
मग
हे आमचे मित्र आहेत राऊत म्हणून, प्रतिष्ठित व्यावसायिक, खूप सुंदर शेती करतात.
हा, अच्छा, अरे वा. त्यांचा नंबर मला जर नक्कीच द्या.
Yes yes sir, yes sir, yes yes.
हा, आठवणीने. Yes,
याच्यामुळे काय झालंय, माणूस म्हणजे स्वतःसाठी वेळ काढायलाच तयार नाही. समाजासाठी तर सोडाच, स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ दिला पाहिजे त्यांनी, वॉक केला पाहिजे, थोडासा फिरला पाहिजे.
बरोबर, खरंच आहे.
मी सकाळी इथनं माझ्या हॉटेल पासून तर वृद्धाश्रमापर्यंत सकाळी पाच साडेपाच सहा पर्यंत जातो पायी पायी.
चांगलं आहे.
हा. आणि कसं आहे की माणसाला आज आता ही वृद्धाश्रम सुद्धा चालू करताना असंच वाटायचं.
हा
आम्ही पुण्याचं वृद्धाश्रम बघितलं, तिकडं मुंबईकडे पण आलो, मातोश्री वृद्धाश्रमांना दोन तीन ठिकाणी भेट दिली.
हा हा
तिथली जी परिस्थिती अभ्यासली की खरंच काय अडचणी असतात.
हा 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 हा
मग बऱ्याच ठिकाणी आपल्याला पैसे घेताना दोन हजार, तीन हजार, पाच हजार, सात हजार असे दिसले आपल्याला.
हो हो हो
मग आपण काय केलं की आई बाबांना फ्री कसं ठेवता येईल, पण फ्री जर ठेवायचं तर आपल्याला कसं असलं पाहिजे, तो शंभर टक्के गरजू असला पाहिजे.
हा, बरोबर आहे,
म्हणजे ज्याची मुलं सक्षम आहे, ज्याला पेन्शन आहे, अं, ज्याच्याकडे खूप संपत्ती सारी आहे, तो कसा पण जगणार आहे हो.
बरोबर बरोबर आहे,
कुठं पण पैसे देऊन रूम करून कुठल्या चांगल्या ह्याच्यामध्ये जाऊन जगणार आहे.
बरोबर. हा,
पण आपण काय केलं की त्याला खरंच आधार नाही, की त्याला आधार नाही दिला तर तो जगणारच नाही.
खरंच. अरे बा,
हा, अशांना मग याच्यामध्ये काही अंध आहेत, काही अपंग आहेत, काही मुकबधीर आहेत, हो, ज्याला समाजाने हाकललंय की हा तुझं कोणीच नाहीये, अशांना आपण फुटपाथवरून उचलून आणलं.
हा हा, अगदीच. हो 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 हो,
आपण त्याला नीटनेटकं केलंय, त्याचे कपडे, दाढी, कटिंग वगैरे करून, स्वच्छ आंघोळ घालून आणि वृद्धाश्रमात त्याला एक माणसात आणला आपण.
वा वा वा,
हा, म्हणजे अशा पद्धतीचं काम आहे.
छान.
तिथं <laughs> तिथं पगार सर म्हणून असतात.
हा,
त्या दुसऱ्या ताई ज्या आहेत ना, तर ते गृहिणी सुद्धा म्हणजे एवढं सगळं नीटनेटकं असताना सुद्धा वृद्धाश्रमात मुलगी त्यांची राधा म्हणून आहे ती, आणि त्या अगदी लहान म्हणजे लहान मुलगी होती तेव्हापासून आतापर्यंत त्या वृद्धाश्रमात असतात.
हा, अच्छा,
इवन I बाबांसोबतच राहतात.
हो हो, त्या दोन मुलींचा फोटो आहे त्या बोर्डवर.
हा हा बस बस बरोबर. हा बरोबर बरोबर.
हा
तुम्ही इकडे बघितला तिकडे.
हा, येताना आणि मी याला बोललो पण की आपल्याला जायचं, पण मला वाटलं मागे गेलं की काय, सगळा कारभार चालू आहे.
हा हा तीच ती राधा जी आहे ना, ती एकच मुलगी त्यांची. हा बरोबर. नाही नाही. नमस्ते नमस्ते. तोवर आपण तर एम एम कडे आहे प्राचार्य,
अच्छा, नमस्कार.
मराठा विद्याप्रसारक संस्था जे आहे ना त्यांच्या एक माध्यमिक शाळेचे प्राचार्य.
हा
तीर्थवर आश्रमापर्यंत म्हटलं जावं त्यांच्यासोबत, मग मी साईबाबांची भेट घालून देतो. पुढचा प्रवास सुरू आहे. या.
महिला व बालकल्याण मातृमंदिराच्या माध्यमातून समाजसेवेचा आपल्या कुटुंबाचा वारसा प्राध्यापिका डॉक्टर विंदाताई पुढे चालवत आहेत. तीन पिढ्यांचा हा वारसा पुढे नेण्यात स्वतः विद्याधर भुस्कुटे तरी अपवाद कसे राहणार? तेही त्याच समाजसेवेच्या वाटेवरून चालत आहेत. काश्मीर ते कन्याकुमारी भारत हा देश नेमका कसा आहे? विविधतेतील एकता, संस्कृती, परंपरा, मानवी संबंध असं सगळं स्वतः विद्याधर भुस्कुटे तरी.
हा, मग नाही तर काय, नाही राहू
आपली माहिती तर त्यांना द्यायला हवी आहे की नाही? त्यांची माहिती आपण बघितली. साहेब अगदी छोट्याशा एक दोन आईबाबांपासून या वृद्धाश्रमाची सुरुवात केली.
हो ना?
त्यांचे जे संस्थापक वृद्धाश्रमाचे अं, श्री गंगा पगार सर आणि त्यांच्या धर्मपत्नी, एक दोन आई बाबा असल्यापासून अगदी त्यांची मुलगी, मुलीच्या जन्मापासून आई पूर्ण वेळ चोवीस तास इकडे असते, चोवीस तास घरचा ऐश्वर्य बाजूला ठेवून, काय जे असेल ती संपत्ती सगळी बाजूला ठेवून सगळा आनंद आई बाबांमध्ये आहे, या अनाथ लेकरांमध्ये आहे. आणि म्हणून चोवीस तास पूर्ण वेळ बांधून घेतलं. आई बाबांच्या जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आणि त्याबरोबर त्यांना लागणाऱ्या गोळ्या औषधं हे वेळच्या वेळी आपल्याला देता येतील का आणि त्यांना देऊन त्यांचं आरोग्य चांगलं ठेवता येईल. खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं की पगार सरांना एक आई होती. एक आईचं निधन झाल्यानंतर तिची सेवा करताना आपलं मन भरलं नाही, म्हणून खूप सारे आई आपल्या आश्रमात असल्या पाहिजे, आपल्या घरात असल्या पाहिजे.
हा,
म्हणून या वृद्धाश्रमाला आश्रम म्हणून नाही समोर, हे त्यांचं घर आहे आणि त्या घरातल्या कुटुंबातले हे सगळे सदस्य आहेत.
करेक्ट.
आपुलक्याच्या नात्याने राहतात सगळे, एकमेकांशी आपुलक्याच्या नात्याने इथं एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण करतात. तुमच्या आमच्यासारखे लोक कोणीतरी येतात, वृद्धाश्रमाला भेट देतात, त्यांनी आणलेला आनंद, त्यांनी आणलेली ऊर्जा आई बाबांना मिळते आणि आणि आई बाबांचाही आनंद द्विगुणित होतो आणि तोच त्यांच्या उद्याच्या जन्माचा एक विरंगुळा असतो.
कसं वाटलं तुम्हाला हे ऐकून? कसं वाटलं? बघून कसं वाटलं? अरे वा, तरी तुम्हाला नेमकं काय लक्षात आलं? आता छान तुम्ही बोलता, तुम्हाला आवडलं. मेन म्हणजे म्हणजे कुठे तितका रिस्पॉन्स मिळाला नाही ना. तुम्हाला ऐकू येते सगळ्यांना? हॅलो, तुम्हाला येतो ऐकू? कुठे तितका, पण म्हटलं मला तर हवंय, काहीतरी हवं असं भूक लागली. त्यांनी ते ओळखलं गायकवाड सरांनी, आणि त्यांनी माझ्यासाठी खास आणि दर्शन म्हणून माझा साथीदार आहे, आम्हाला खास आमच्यासाठी त्यांनी पोहे करून दिले. टाळ्या वाजवा, हो की नाही? अशी काही माणसं आहेत जगामध्ये. लक्षात. हा, अरे मोठा सन्मान आहे मला तो. मग प्रत्यक्ष. अरे वा, हा मग
तुम्हाला आमच्या आश्रमातल्या सर्व आजीबाबांकडून खूप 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 वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यस, धन्यवाद.
तर तर तुम्हाला धन्यवाद.
वा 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 वा. येस. अरे
रामकृष्ण.
धन्यवाद सर, thank you.
बघा ते बाबा किती कडक आहेत अजून.
वा, छान.
तुम्ही पण त्यांच्यासारखं शिकायचं चालायला फिरायला.
येस. अरे काय हे क्षण, मी भारावून गेलोय खरंच. अरे आणि कोणी वृद्ध नाही आणि कोणी अनाथ नाही, एकदम छान.
नाही.
वा वा वा, आनंद वाटला मला.
हो, मारती होते ना
येस. अरे राम, वा, अरे वा, सगळ्यांना तरुण झाले सगळे. वा.
बाप्पा
हा,
आणि यांची सेवा करायचं भाग्य ताईंना सरांना मिळालं.
अरे अनमोल क्षण आहे ते माझ्यासाठी. छान वाटलं.
पप्पा येऊ का?
अरे झालं ना?
हो ना भाऊ, भेटून झाला आपल्याला.
हो, येस, चला.
फोटो काढला ना आपण, सगळ्यांचा फोटो आलाय.
हो, आता निघूया. छान वाटलं. मेन यांनी हे सगळं साध्य केलं, नाही तर काय खरं नव्हतं. आम्ही चालत राहिलो असतो.
पण त्यांना भेटायचंच होतं आणि तुम्हाला
आम्हाला सारखं बघत होतो, बोर्ड होता, म्हणलं किती आम्ही दोन तीन किलोमीटर होऊन गेले ते, तरी पण कसं काय, बस यांची भेट झाली म्हणे आहे पुढे.
त्या आश्रमावर
नांदुरी पासून दोन किलोमीटर इकडे खाली.
हा
तो जो बोर्डवर फोटो आहे ना, ती कन्या सर ताई
हा हो ना, हा
शाळेत गेली आता.
राधा म्हणून नाव.
मी आता विद्याधर काकांना भेटायला आलोय. सटाण्याला होतो तर तिकडून येता येता मला कळलं की ते कळवण रस्त्यावर आहे, सप्तशृंगीचे म्हणजे नांदुरीच्या पुढे निघाले. म्हणून मग मी या ठिकाणी आलो आणि रस्त्यात त्यांना बरोबर ते पुढे चालले होते तर मी मागे उतरलो. अजून त्यांना माहीत नाही, मी साधारण एक दीड किलोमीटर चाललोय, पण त्यांना माहीत नाहीये. त्यांना सरप्राईज मिळेल. ते आता आमच्या पुढे चालले.
हो बाबा, बाबा ऐका तर. हो, त्यांना ओळखतं का?
येऊ दे ना.
ते मला भेटायला आले.
हो, पण यायला सांग ना वेगात.
नमस्कार काका.
या या या.
<laughs> संजय.
अरे अरे कयाळ बरोबर ना?
संजय पवार,
पवार. हा,
नाशिक.
आलं लक्षात.
हा, शिल्पान मी येणार होतो त्या दिवशी भेटायला, पण मला जमलंच नाही.
हा
मग आज मी तिकडे गेलो होतो पिंपळनेर वगैरे भागात, तर येताना म्हटलं चला मग इकडनं जाऊ, म्हणजे पिंपळगाव मार्गे न जाता मी कळवण मार्गे आलो, तर त्यामुळे आपली भेट झाली.
हा हा संजय पवार, आता मला लक्षात आलं माझ्या.
हा, तुम्ही एकदा घरी पण आले होते बघा.
फार मोठ्या अडचणीमध्ये तुम्ही होते, काहीतरी होतं ना, अडचण होती ना काहीतरी,
अं, नाही नाही, दिगंबरचं तुम्ही सांगत असाल, दिगंबरचं अडचणीत होता.
तो का? हा,
हा, माझं मॅमशी कायम बोलणं व्हायचं, हा, आईंशी कायम बोलणं व्हायचं.
अच्छा अच्छा, चांगलं आहे. मग आता कुठून आले?
आणि त्या कार्यक्रमाला मी येता येता राहून गेलो तुमच्या, तर मला ते टायमिंगच कळलं नाही, त्याच्यामुळे ते राहील.
हा
आता तुमच्यावर थोडं चालतं, मग मी नाशिकला जाईन.
हो, आता काय माहिती का, उतार आलाय, आनंद घ्यायचा आणि नंतर चढ आला, हा हु हा हु चालूच.
हा हा <laughs> छान.
हा,
मी तुम्हाला नाशिकला नाही भेटता आला, पण पुढे भेटलो.
येस
तुम्हाला ऑल the best, शुभेच्छा.
येस येस,
थोडा वेळ तुमच्याबरोबर चालतो, मग मी नाशिकला जाईन.
चालेल.
All the best.
हा, अरे आमचे आरवणचे मेन. हा,
आम्ही दोन वेळा अरुण बरोबर गेलो आम्ही खूप, एकदा गुजरातला बारा तेरा दिवस आणि महाराष्ट्रभर बारा तेरा दिवस.
मग महाराज,
आम्ही खूप लोकांना भेटलो, खूप समाजसेवकांना भेटलो आणि खूप वेगवेगळा अनुभव घेतला.
मग
तो आजही अनुभव खूप उपयोगी पडतोय आणि ते जे समाजसेवेचं व्रत आहे आम्ही अद्यापही सोडलेलं नाही आणि यापुढे ते करतच राहणार.
मग चांगलं आहे, असंच ठेवू, चांगलं आहे. आजचा दिवस एकदम छान गेला. म्हणजे म्हणजे सप्तशृंगी अनाथालय आणि वृद्धाश्रम त्या दोन्ही गोष्टींना आपण छान भेटलो आणि खरोखर मन भरून आलं की काय त्यांची अवस्था आहे. सगळ्यांनी त्याला त्यांना वाईट टाकल्यासारखी परिस्थिती, अशा ठिकाणी ते पगारे कुटुंब सगळं त्यांना बघतात, सगळ्या त्यांचे आजारपण सगळं काही दुखणी खुपणी ते बघतात. हे कुटुंब डिवोटेडली काम करतं करणं म्हणजे टेरिफिक आहे. इतकंच नाही तर त्यांचे शेवटचे अंतविधी पण ते बघतात आणि शि सगळी आणि अनुवादिक अनुवाद हे नाही काही अनु अनुदा सरकारी अनुदान नाही आहे विशेष म्हणजे, आणि त्याचं ते करतात वगैरे, हे विशेष आहे. आणि माझं मन भरून आलं, सगळ्यांना भेटलो ना, आणि मी प्रयत्न केला की त्यांना ऊर्जा मिळेल जास्तीत जास्त असा प्रयत्न केला. आणि मला लक्षात जाणवलं असं की सगळ्यांनी मला एकदम खुश झाले ते पण, आणि त्यांनी पी पी टी मनापासून बघितली. त्यांच्यामध्ये बऱ्याच जणांना काही कळतच नव्हतं, तरी पण माझ्या लक्षात आलं की त्यांच्यामध्ये सुधारणा झाली. थोड्या वेळातही त्यांना एकदम ऊर्जा आली, मग त्यांना शेवटी मजा आली. थोडक्यात म्हणजे आजचा दिवस एकदम कारणी लागला. विशेष म्हणजे एकनाथ गायकवाड म्हणून असे व्यक्ती, मला ना खरं म्हणजे आम्हाला दोघांना, मी आणि दर्शन, आम्हाला चहा किंवा नाश्ता हवा होता, पण तिथे नाश्त्याची सोयच नाही. तर ते म्हणाले आमच्याकडे नाश्ता हा प्रकारच नाही आहे, रात्रीचं जेवण असतं आणि दुपारी थोडंफार. तर ते म्हटलं असं असं आहे आणि आम्ही थकून आलेलो आहोत. तर त्या माणसाने मनावर घेतलं आणि स्वतः पोहे आणले. आणि त्यावेळी काय मेन म्हणजे काय माहिती का, नेटवर्क नव्हतं, त्यामुळे मी काही सांगू शकत नव्हतो अरुणला पण. मी काही जास्ती काही बोलू नाही, पण त्यांना लक्षात आलं की मी ते पॅम्पलेट दिलं होतं ना, त्यांनी ते बघितलं आणि ताबडतोब त्यांनी पोहे केले आणि सगळ्या आमच्या गोष्टी छानपैकी बोलणं झालं. आणि ते बघून त्यांना डोळ्यामध्ये पाणी आलं. इतकंच नाही की तुम्ही अतिशय छान काम करताय आणि माझ्याच आपल्याच पुढे पुढे गेलं की स सप्तशृंगी म्हणून वृद्धाश्रम आहे, तिथे आपण जाऊन भेटूया. आणि तो माणूस आमच्याबरोबर आला, मी त्याला भेट म्हणून आपलं पुस्तकही दिलं, हे विशेष. आणि सगळं छान काम झालं आणि आजचा दिवस छान गेला, मस्त खुश. की अरुणनी भात आणि आमटी केलेली आहे आणि मी त्याच्यावर ताव मारणार आहे आणि रात्रीची शांत झोप लागेल, कारण आपण छान काम केलेलं आहे.